नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघूया की आज नमोचा सातवा हप्ता कोणत्या तारखेला येणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, जसं की PM kisan योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी आलेला होता आणि त्याच्यासाठी पण भरपूर विलंब झालेला होता, कारण की 24 फेब्रुवारी 2025ला 19 हप्ता आला होता आणि त्याचा म्हणजे की 20 हप्त्याचा कार्यकाळ हा जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत असतो आणि तो अद्याप त्याच्यामध्ये देखील वाटप झाले नव्हता आणि अखेर 2 ऑगस्टला वाटप झालेलं होतं. काही शेतकऱ्यांना वाटलं की namo kisan yojana आहे, pm kisan sorry PM kisan जी योजना आहे केंद्र सरकारची, ती योजना बंद झाली आहे का? पण तसं बंद होत नसते, कारण की जून महिन्यातच त्या हप्त्याचं जे पैसे जे सँक्शन अमाऊंट आहे ते सँक्शन झालेलं होतं. फक्त आणि फक्त म्हणजे की नरेंद्र मोदी यांच्या हस्ते म्हणजे त्याचं वितरण होण्याचा फक्त वेट होता आणि तो 2 ऑगस्ट रोजी म्हणजे की 20वा हप्ता PM kisan योजनेचा आला. मग आता राहिला विषय namo kisan योजनेचा, तर namo kisan योजनेसाठी तुम्ही पात्र आहेत का हे चेक करण्यासाठी तुम्हाला जर PM kisan yojana 20वा हप्ता आलेला असेल तर तुम्ही namo kisan योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी पात्र आहेत. आणि आणखीन पात्र तुम्ही पात्र नसाल, तुमचं eKYC check करा, तुमचं लँड रेकॉर्ड चेक करा आणि तुमचा आधारला बँक अकाउंट लिंक आहे का हे चेक करा. तुमचं जर सर्व ओके असेल तर तुम्ही namo kisan योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी पात्र असणार आहेत. तर तुम्हाला फार्मर ID, आता आपल्या ॲग्रिस्टॅकचा फार्मर ID देखील तुम्हाला काढायचा आहे. तुम्ही अद्याप काढलेला नसेल तर एखाद्या वेळ namo kisan योजनेचा 7वा हप्ता यायचा ना 20वा हप्ता PM kisan योजनेचा आलेला असला तरी तर लवकरात लवकर तुम्ही फार्मर ID काढून घ्या. मग आता भरपूर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की namo kisan yojana बंद झाली आहे का? namo kisan yojana बंद होत नसते अशी डायरेक्टली. सरकार विलंब करत आहे याचा अर्थ बंद झालेली नाही. namo kisan yojana चालू आहे आणि जर बंद झाली तरी त्याच्यासाठी एक GR निर्गमित करतो. असं बंद कोणतीच योजना बंद करता येत नसते. ती कोणशी त्यांनी कृषी समृद्धी योजना आणली आली आहे आणि त्याच्याकडे थोडा म्हणजे पैसा वळवण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे या हप्त्याला विलंब होत आहे. आणि हा हप्ता जो आहे तो या महिन्याच्या अखेरपर्यंत येईल. नाही जर या महिन्याच्या अखेरपर्यंत आला तर पुढच्या महिन्यामध्ये दोन्ही देखील म्हणजे हा जो 8व्या हप्त्याचा कार्यकाळ सुरू झालेला आहे हा 8वा हप्ता आणि namo kisan योजनेचा 7वा हप्ता हे दोन्ही सोबत येण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमचं बेनिफिशियरी स्टेटस चेक करत राहा, कदाचित तुम्ही एलिजिबल झालात का, कारण की त्याची मोठ्या स्तरावर म्हणजे त्याची पडताळणी चालू आहे आणि ती पडताळणीमध्ये तुम्ही पात्र आहेत का नाही तुम्ही PM kisan वेबसाईटवर जाऊन चेक करत राहा किंवा namo kisan योजनेचा बी एक पोर्टल आहे त्यावरती चेक करा किंवा PFMSवर देखील तुम्हाला त्यामध्ये म्हणजे तुम्ही कशासाठी अपात्र आहे हे म्हणजे त्यामध्ये दाखवण्यात येईल. तर धन्यवाद मित्रांनो.